कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. रत्नागिरी रेल्वे स्थानक सुशोभीकरणाच्या कामाच्या दर्जावरती प्रश्नचिन्ह. रेल्वे स्थानकाच्या कॉर्पोरेट इमारतीला पावसाचा फटका. मंडणगडमधील कुंभारली ग्रामस्थांचा पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन. वैभव खेडेकरांनी पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना धरले धारेवर. 15 जून पूर्वी विहीर पूर्ण करण्याची घेतले लेखी आश्वासन. रत्नागिरी जिल्ह्यातील महसूल विभागात मोठी खळबळ. मंडणगड सर्कल तलाठी आणि लिपिकाला 45,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. आणि पेण हमरापूर विभागाला अवकाळी पावसाचा फटका. गणपती कारखान्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान. कारखान्यांमधील हजारो मूर्ती गेल्या पाण्याखाली. आता पाहूया सविस्तर वृत्त. संपूर्ण रत्नागिरीत मुसळधार पावसाचे धुमशान सुरू आहे. त्याचा जोरदार फटका पुन्हा एकदा 8 महिन्यानंतर रत्नागिरी रेल्वे स्थानकाच्या कॉर्पोरेट इमारतीला बसलेला आहे. सुशोभित केलेल्या या दर्शनी भागातील इमारतीच्या छत आणि कॅडिंगमधून पुन्हा गळती सुरू झालेली आहे. त्यामुळे या इमारतीच्या या नव्या सुशोभीकरणाच्या कामाच्या गुणवत्तेवरती येथील प्रवासी वर्गातून प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. रत्नागिरीमध्ये गतवर्षी ऑक्टोबर महिन्यात मुसळधार पाऊस बरसला होता. आता देखील गेल्या आठवड्याभरापासून रत्नागिरीत सुरू असलेल्या मुसळधार पावसाने रत्नागिरी रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणात केलेल्या इमारतीच्या कामाला पुन्हा एकदा जोरदार फटका दिला आहे. इमारतीच्या दर्शनी भाग आणि प्रवेशद्वाराच्या पूर्वीकडील बाजूला सुशोभीकरणात नवीन बसवलेल्या छताला आणि कॅडिंगमधून पुन्हा एकदा जोरदार पाणी गळती सुरू झाली आहे. त्यामुळे रेल्वे स्थानकाच्या प्रवेशद्वाराच्या भागात साचणाऱ्या पाण्यामुळे रेल्वे यंत्रणा देखील हैराण झाली आहे. मागील 8 महिन्यांपासून कुंभारली ग्रामस्थ जलजीवन योजनेतील दूषित पाणी पुरवठा व योजनेतील झालेल्या गैरव्यवहार प्रकरणी वारंवार तक्रारी पंचायत समिती मंडणगड पाणी पुरवठा विभाग यांच्याकडे करीत होते. परंतु प्रशासन या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देत नसल्याने आंदोलनाचा पावित्र्य घेत आज ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले. यावेळी सुस्त प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मनसे पक्षाचे नेते व खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी या आंदोलनात सहभागी होऊन पाणी पुरवठा विभागाच्या सुस्त अधिकारी जावेद यांना फैलावर घेत 15 जून पूर्वी कुंभारली ग्रामस्थांना नवीन विहीर बांधून देण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेतले. यावेळी वैभव खेडेकर यांचे ग्रामस्थांनी आभार मानले आहे.
कुंभारली ग्रामस्थ मंडळ, युवा मंडळ, महिला मंडळाच्या वतीनं आज कुंभारली गावातील नळपाणी योजनेसंदर्भात इथे आंदोलन घेण्यात आलं. गेले 8 महिने ग्रामस्थ मंडळ, मुंबईकर मंडळ सर्वजण इथं आंदोलन करतायत. या आंदोलनामागचा हेतू एवढाच आहे की दूषित विहिरीचं पाणी कॉन्ट्रॅक्टर किंवा प्रशासन आमच्या ग्रामस्थांना ते पिण्यासाठी भाग पडत होतं आणि या संदर्भात सातत्यानं गेल्या 8 महिने या ग्रामस्थांचा पाठपुरावा सुरू होता. खरं तर मी ज्यावेळेला या सार्वजनिक पूजेला गेलो त्याच वेळेला तिथला मी विहिरीचे निरीक्षण केलं आणि खरोखरच त्या शेजारच्या तलावातलं दूषित पाणी त्या ठिकाणी आडवं बोर मारून घेण्याचा प्रयत्न केला होता. खरं तर हे चुकीच्या नियमाने केलेलं काम होतं. आणि मग मी गेल्या 1-1.5 महिन्यापूर्वी इथले बीडीओ असतील, इथले गवारे साहेब आहेत, इथल्या जवाते मॅडम आहेत, यांच्याशी संपर्क साधून हे तुम्ही चुकीचं काम केलेलं, तुम्ही कशा चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे याच्या सूचना मी केल्या होत्या. त्याची दखल घेऊन ह्या आंदोलनाची गेल्या 15 दिवसापूर्वी नवीन उद्भव त्याने त्या ठिकाणी पाहिला, नवीन जागा पाहिली आणि ते विहिरीचं ठिकाण बदलण्याचा निर्णय घेतला. आज ह्या सगळ्या गोष्टीला मे महिना आला. आमच्या सर्वांचं ग्रामस्थांचं म्हणणं होतं की जूनच्या 15 तारखेपर्यंत ही विहीर व्हावी, नवीन विहीर. याची आता चर्चा झाली. आमच्या महिला मंडळाने जोरदार आंदोलन केल्यामुळे आणि तरुण वर्गाने आणि सगळ्या ग्रामस्थांनी जोरदार आंदोलन केल्यामुळे प्रशासनाने मान्य केलेलं आहे की येत्या 15 दिवसामध्ये ही नवीन विहिरीचं काम या ठिकाणी सुरू होईल आणि ते पूर्ण केलं जाईल अशा पद्धतीचं पत्र आम्हाला जवाते मॅडम यांनी दिलेलं आहे. त्यांना लागणारं सगळं सहकार्य आम्ही ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. आणि एक चांगला आदर्श आमच्या या कुंभारवाडीच्या सगळ्या ग्रामस्थ मंडळाने घालून दिला आहे की जर का अन्यायाला वाचा फोडायची असेल तर एकजुटीने त्या ठिकाणी आवाज उठवावा लागतो, तरच हा अन्याय दूर होतो. याचं उत्तम उदाहरण आजची ही नळपाणी योजना आहे. त्यामुळे मंडणगडच्या मला सगळ्याच ग्रामस्थांना सांगायचं आहे की आमच्या कुंभारलीच्या गाववाल्यांचा तुम्ही आदर्श घ्या. तुमच्या गावात जर का काय एखादी चुकीची गोष्ट होत असेल त्याच्या विरुद्ध आवाज उठवा. आमच्यासारखे सगळेच कार्यकर्ते तुमच्या बरोबर असतील आणि या मंडणगड तालुक्यामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून चांगली कामं व्हावी यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी असू. आज या ग्रामस्थ मंडळाचा या ठिकाणी विजय झाला असं मी या ठिकाणी समजतो. आणि शुद्ध पाणी या महिनाभरामध्ये शुद्ध पाणी, चांगलं पाणी आमच्या ग्रामस्थांच्या घराघरामध्ये जाईल आणि निश्चित त्याचे आशीर्वाद या सगळ्या आमच्या मंडळींचे असतील असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे.
पाहिजे, शुद्ध पाणी मिळालंच पाहिजे, शुद्ध पाणी मिळालंच पाहिजे.
रत्नागिरी जिल्ह्यातील महसूल विभागात मोठी खळबळ उडवून देणारी घटना मंडणगड येथे घडलेली आहे. एका कामासाठी 45,000 रुपयांची लाच घेताना तलाठी, सर्कल आणि लिपिक असे महसूल विभागाचे 3 कर्मचारी लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या जाळ्यात रंगेहात सापडले आहेत. एकाच वेळी 3 कर्मचाऱ्यांवरती कारवाई झाल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महसूल विभागातील एका कामासाठी 45,000 रुपयांची लाच मागण्यात आली होती. ही लाच घेताना मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास मंडणगड तहसीलदार कार्यालयाजवळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने तिघांना रंगेहात पकडले. यामध्ये सर्कल अमित शिगवण, तलाठी श्रीरामे आणि कोषागार कार्यालयातील शिपाई भोसले यांचा समावेश आहे. तिघांनाही ताब्यात घेण्यात आले असून रात्री उशिरापर्यंत या संदर्भात पोलिसांची कारवाई सुरू होती. या घटनेमुळे महसूल विभागातील भ्रष्टाचार पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आलेला आहे.
पेण हमरापूर विभागातील अनेक गणपती कला केंद्रात पाणी शिरल्याने मूर्तिकारांची मूर्ती उचलण्यास एकच धांदल उडाली. अशातच पर्यावरण मंडळ हे शाडू मातीच्या मूर्तीचे आग्रह करतोय, परंतु आज शाडू मूर्तीची मूर्ती असती तर चिखल होऊन वर्षभराची लाखोची मेहनत पाण्यात गेली असती आणि मूर्तीचा चिखल झाला असता तर याचा नुकसान कोणी भरून दिला असता असा प्रश्न समोर आला आहे.
जे रायगडमध्ये रात्रीपासून जे पाऊस सुरू आहे त्या अतिवृष्टीमुळे हमरापूर विभागातील मूर्तिकारांचे खूप नुकसान झालेले आहे. हजारो मूर्त्या या पाण्याखाली आहेत. पूर्ण कारखान्यामध्ये हे पाणी घुसलेलं आहे, त्यामुळे मूर्तींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज पर्यावरण मंडळ हे शाडू मातीवर आग्रह करतं, पण जर आज शाडू माती असती तर आज मूर्ती यांचं चिखल झालं असतं. मग हा नुकसान कोणी दिला असता भरून? आज शाडू माती POP आहे म्हणून काहीतरी 50% तरी या मूर्त्या वाचलेल्या आहेत आणि मूर्तिकारांना थोडा धीर मिळाला आहे. आणि जर शाडू असते तर काय हाल झाले असते? म्हणजे प्रत्येक वेळेस ही मूर्तिकारांवर कोणत्या ना कोणत्या प्रकारचा हा आज अन्यायच होत आहे, संकटच येत आहे, याचा विचार सरकारने करावा.
रायगड जिल्ह्यात मे महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे महाड तालुक्यातील अतिदुर्गम भागात मुसळधार पाऊस पडत असल्याने पूरस्थिती निर्माण झाली आहे. या अनुषंगाने नागरिकांच्या मदतीसाठी बचाव पथक, महाड आपदा मित्र प्रशासन सज्ज झाले आहे. बचाव कार्यासाठी बोटी घेऊन सदस्य देखील सज्ज झाले आहेत. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे यासाठी रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी नागरिकांना काय आवाहन केले आहे ते देखील पाहूया.
आता जे पावसाळा सुरू आहे याच्यात विचित्र गोष्ट ही आहे की मान्सून आता सुरू झालेलं नसून एवढा भीषण पाऊस चालू आहे. जवळपास आपले जिल्ह्याचे ॲव्हरेज रेनफॉल 3000 ते 3100 मिलीमीटर्स असतात, पण परवा दिवशी फक्त एका दिवसात काही तालुका आहे जसं महाड, रोहा, तिथे जवळपास 300 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. तर या आकडेतून असं दिसतंय की खूप गंभीर रीतीने पाऊस पडणं चालू आहे. आपण सर्वांनी ऐकलंच असेल की काही यामुळे 2 डेथ्स पण झालेली आहे. तर जे डिझास्टर मॅनेजमेंट ऑफिसवरनं आपल्याला सर्वांना सूचना दिली जाते त्याच्या कृपया करून पालन करावा. अर्जंट काम असेल मगच घरातून बाहेर पडलं पाहिजे आणि शेतीचे जे ठिकाणं आहे, मासेमारीचे जे ठिकाणं आहे तिथे गेला नाही पाहिजे. आणि काहीही आपल्याला लागला तर आपण आपली सरकारी जी यंत्रणा आहे ते पूर्ण ससज्ज आहे आणि हे इंटरव्हेन्शनसाठी आपण तत्पर आहोत.
संभाव्य नैसर्गिक आपत्ती आणि महापुराच्या पार्श्वभूमीवरती 23 जवानांचे NDRF पथक काल रात्री उशिरा महाडमध्ये दाखल झाले आहे. मागील काही वर्षातील आपत्तीचे स्वरूप पाहता पावसाळ्यामध्ये NDRFचे पथक महाडमध्ये ठेवण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आलेला आहे. महाड नगर परिषदेच्या दस्तुरी नाक्यावरील रमा विहारमध्ये कॅम्प लावलेला आहे. या पथकाकडे अद्ययावत उपकरणांसह 4 फायबर होडी, वायरलेस सेट, अन्य सामग्रीचा समावेश आहे. आगामी काळात या टीम मार्फत महाड पोलादपूर तालुक्यातील प्राधान्याने दरडग्रस्त पूरप्रवण गावांना भेटी देऊन तेथील नागरिकांमध्ये सुरक्षिततेचे संदर्भात जनजागृती निर्माण करण्यात येणार आहे.
जे टीम आपल्या इथं येतेच, पण यावर्षी लवकरच म्हणजे काल दिनांक 27 रोजी NDRFची टीम महाडमध्ये दाखल झालेली आहे. पूर्ण जिल्ह्यात जर आपण 2 दिवसापूर्वीचा आकडा पाहिला तर मुरुड असेल किंवा मसाळा असेल, या ठिकाणी 370 350च्या वर पाऊस झालेला आहे. तर अशा या मोठ्या नैसर्गिक आपत्तीला सामना करण्यासाठी NDRFची एकूण 23 जवानांची तुकडी महाडमध्ये दाखल झालेली आहे. ही जी तुकडी आहे ती सध्या इथं महाडमध्ये वास्तव्याला असणार आहे. महाड असेल, पोलादपूर असेल किंवा जिल्ह्यातील कुठेही हे असेल त्या ठिकाणी त्यांना वेळ प्रसंगानुसार तिथं पाठवलं जाईल. सद्यस्थितीत आपल्या महाडमध्ये जे दरडप्रवण गावं जास्त मोठ्या प्रमाणावरती आहेत किंवा काही जे पूरग्रस्त गावं आहेत त्या ठिकाणी त्याची माहिती घेणे, जिथे जिथं दरडप्रवण भाग आहे त्या ठिकाणचे जे नागरिक आहेत त्यांना त्यांचं सेन्सिटायझेशन करणे यासाठी या NDRFचं आपण जे आहे व्हिजिट त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत.
काल रात्री उशिरा खारघरमधील AC Patil college of इंजिनिअरिंगच्या इमारतीला आग लागल्याची घटना घडली आहे. सायन पनवेल हायवेवरील सेक्टर 4 मधील प्लॉट नंबर 17 येथे असलेल्या या कॉलेजमध्ये पहिल्या मजल्यावरील प्रशासकीय कार्यालय आणि प्रिन्सिपल कार्यालयाला आग लागली. सदर आग लागल्याची वर्दी सिडको अग्निशमन केंद्राला रात्री 11:15 वाजता मिळाली. अग्निशामक दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि आगीवरती पूर्णपणे नियंत्रण मिळवले. मात्र या आगीत मोठ्या प्रमाणावरती आर्थिक नुकसान झाले आहे. प्रशासकीय कार्यालय आणि प्राचार्यांचे कार्यालय पूर्णपणे जळून खाक झाले असून सध्या आगीचे कारण स्पष्ट झालेले नाहीये. सुरक्षा रक्षकांना विचारण्यात आले असता त्यांनाही आगीचे नेमके कारण सांगता आलेले नाहीये. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. पुढील तपास आणि आगीचे कारण जाणून घेण्यासाठी अधिकृत तपास सुरू आहे. कर्जतमधील सावली फार्म हाऊस या ठिकाणी शेळीपालन व्यवसाय करीत असल्याचे भासवून त्यामागे अंमली पदार्थ निर्मिती करण्याचा कारखाना चालू केला असल्याचे पोलिसांना निष्पन्न झाले होते. सदर ठिकाणी उत्पादन करणाऱ्या टोळीपैकी एका इसमास अटक करून तो त्याच्या साथीदाराच्या मदतीने चालवित असलेल्या फॅक्टरीमधून 11 कोटी 5 लाख रुपये किमतीचा एकूण 5 किलो 525 ग्रॅम MD व अंदाजे 1 कोटी रुपये किमतीचा अंमली पदार्थांची निर्मिती करीत असणारा कच्चा माल व इलेक्ट्रॉनिक प्लांटचे साहित्य हस्तगत करण्यात आले आहे. सदर गुन्ह्यात अद्यापपर्यंत 24 कोटी 47 लाख 10 हजार रुपयांचा एकूण 12 किलो 664 ग्रॅम वजनाचा MD व अंदाजे 1 कोटी रुपये किमतीचा अंमली पदार्थांची निर्मिती करता लागणारा कच्चा माल व इलेक्ट्रॉनिक प्लांटचे साहित्य हस्तगत करण्यात आले असून अंमली पदार्थाची विक्री करणारे 5 आरोपी व उत्पादन करणारा टोळीमधील एक असे एकूण 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
तळा तालुक्यातील इंदापूर आगरदांडा महामार्गाच्या सोनसडे गावाच्या हद्दीत मुसळधार पावसामुळे रस्त्यालगतच्या टेकडीवरील माती मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावरती वाहून आल्याने रस्त्यावर सर्वत्र मातीचे साम्राज्य पसरले होते, ज्यामुळे रस्ता निसरडा होऊन गंभीर अपघात होण्याची शक्यता होती. या गोष्टीची माहिती मिळताच याची गांभीर्याने दखल घेत तळा तहसीलदार स्वाती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ कार्यवाही करण्यात आली. निवासी नायब तहसीलदार मंगेश पालांडे, मंडळ अधिकारी चंद्रकांत राऊत, ग्राम महसूल अधिकारी विशाल वाघमारे, नितीन कदम, ज्योती पठाणे, महसूल सेवक किशोर चोगले असे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यावेळी सदर पथकाकडून वाहन चालकांना सावध करणे, अपघात टाळण्यासाठी वाहनांचे वेग नियंत्रणाचे काम करण्यात आले. तसेच सदर पथकाच्या निर्देशान्वये जेसीबी मशीनच्या सहाय्याने सदर रस्त्यावरील माती बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी पूर्ववत सुरू करण्यात आला. गेले 15 दिवस sindhudurg जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातला आहे. आंबा बागायतदार यांचे नुकसान झाले आहे, कोकमचे देखील नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे सलग 4-5 दिवस अनेक तालुक्यात विजेअभावी अंधार होता. त्याचबरोबर narayan rane यांचे चिरंजीव पालकमंत्री व आमदार आहेत, त्यांना अधिकारी कोणीच ऐकत नाही, जुमानत देखील नाही असा खोचक टोला माजी आमदार वैभव नाईक यांनी लगावला आहे.
narayan rane साहेब, तुमच्या sindhudurg जिल्ह्यामध्ये लोक वाट बघतायत. आपण खासदार म्हणून निवडून आलाय, परंतु गेले 15 दिवस sindhudurg जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पावसाने धुमाकूळ घातला आहे. आंबा बागायतदाराचं कॅनिंगचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, कोकमचं नुकसान झालं आहे. गेले 4-5 दिवस वेगवेगळ्या तालुक्यामध्ये पूर्णपणे अंधार होता आणि आपल्या चिरंजीव जे पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांना अधिकारी ऐकत नाहीत, जुमानत नाहीत, हे वारंवार सिद्ध झालं आहे. त्यामुळे मुंबईत जो काय आपल्याला भाजपने टास्क दिलेला आहे की उद्धव बाळासाहेबांवर ठाकरेंवर टीका करण्याचा, तो तुम्ही थोडे दिवस बाजूला ठेवा. मुंबईच्या विकासावर बोलण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललंय यासाठी तुम्ही लवकर sindhudurg जिल्ह्यात या, एवढीच आपल्याकडनं अपेक्षा आहे.
रायगड जिल्ह्याचे प्रशासकीय नेतृत्व करणाऱ्या 3 महत्त्वाच्या स्तंभांना म्हणजेच जिल्हाधिकारी किसन जावळे, पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि सीओ नेहा भोसले यांना पंडित पाटील आणि चित्रलेखा पाटील यांच्याकडून सदिच्छा भेट देण्यात आल्या. या संदर्भात चित्रलेखा पाटील यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधत सविस्तर माहिती दिली आहे.
एक महिला लोकप्रतिनिधी या नात्याने आज जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक म्हणून एक महिला SP दलाल मॅडम आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या CO Bhosale madam आलेल्या आहेत. सो आम्हाला सुद्धा अभिमान आहे की प्रशासनाच्या माध्यमातून महिला इथे कार्यरत आहेत आणि एक महिला लोकप्रतिनिधी या नात्याने मला असं वाटलं की प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचा जर समन्वय असेल तर एक चांगला संवादाने एक चांगलं काम करता येऊ शकतं. तर त्यामुळे एक ही जस्ट तोंड ओळख होती आणि त्यानिमित्ताने ती भेट होती.
कोकणात सुरू असलेल्या पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. दापोली तालुक्यातील वणंद गावात सोमवारी सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. राजेंद्र कोळंबे वय वर्षे 49 हे नाईट ड्युटी करून सायकलवरून घरी परत असताना पाण्याच्या प्रचंड लोंढ्यात वाहून गेले होते. राजेंद्र हे पाण्याचा अंदाज न आल्याने नदीत सायकल सकट वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. अखेर मंगळवारी सायंकाळी 33 तासांच्या शोधकार्यानंतर राजेंद्र यांचा मृतदेह घटनास्थळापासून 500 मीटरच्या अंतरावरती मिळाला. नदीच्या पुलाला कोणतेही संरक्षक कठडे नसल्याने ही दुर्दैवी घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. राजेंद्र हे गावाजवळील एका पुलावरून रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत असताना ही दुर्घटना घडली. जोरदार पाऊस आणि पूरस्थितीमुळे पाण्याचा प्रवाह प्रचंड वेगाने वाहत होता, ज्यामुळे त्यांना सायकलसह प्रवाहाने खेचून नेले. राजेंद्र कोळंबे हे रात्रीच्या शिफ्टनंतर सकाळी 7च्या सुमारास घरी परतत होते. पावसामुळे नदी आणि नाल्यांना पूर आला होता आणि पुलावरून पाणी देखील वाहत होते. रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करताना त्यांचा तोल गेला आणि ते पाण्यात वाहून गेले. यानंतर अथक प्रयत्नांनंतर राजेंद्र कोळंबे यांचा मृतदेह शोधण्यात पोलिसांना यश आले आहे. रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील बिरवाडीतून वाहणाऱ्या काळ नदीवर खरवली हद्दीत महाड MIDC कडून बांधलेल्या बंधाऱ्यात पाणी अडवले जाते. पूर्वी या पाण्याचा वापर बिरवाडी, खरवली तसेच आदी गावातील नागरिकांना पिण्यासाठी आणि शेतीसाठी वापर करीत होते. परंतु सध्या या पाण्याचा वापर होत नसला तरी लघु पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून हे पाणी अडवले जात आहे. दरवर्षीप्रमाणे पाणी अडवण्यासाठी लोखंडी प्लेट आणि मातीचा भराव याचा वापर करून केला जाणारे हे काम आता केवळ लोखंडी प्लेटचा वापर करून केले जात आहे. यावर नक्की किती पैसे खर्चित पाडतात याबाबत माहिती उपलब्ध नसली तरी गरज नसताना हे पाणी अडवले जात आहे. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे बंधाऱ्यातील पाणी पातळीत वाढ झाली असल्याने खरवली येथील रहिवाशांना धोका निर्माण झालेला आहे. यामुळे गरज नसताना पाणी अडवणे, विनाकारण प्रशासनाचे पैसे खर्ची टाकणे याची चौकशी व्हावी अशी मागणी बिरवाडी खरवली येथील नागरिकांनी केलेली आहे.
दिवाळी झाली की ऑक्टोबर नोव्हेंबरला प्लेटी टाकायला सुरुवात करतात आणि ते मे महिन्याच्या शेवटी शेवटी काढायला सुरुवात करतात. परंतु यंदाच्या वर्षी प्लेटी का टाकल्या हेच काय कळत नाही. माती टाकलीच नाही प्लेटीमध्ये, त्यामुळे प्लेटीचा काही उपयोग झालेला नाही. पाणी सगळं वाहून गेलेलं आहे, लिकेज आहे, त्यामुळे पाणी बिलकुल साठेलच नाही. आणि आता काढायची वेळ आली तर निम्मा पाऊस होऊन गेला, मे महिन्यात पावसाला सुरुवात झाली आणि एवढं पाणी आता तुंबलं आहे की आमच्या घरांना भीती झालेली निर्माण, खरेदी गावातल्या आणि 40 गावातल्या लोकांना. की पाणी जर असंच तुंबलं आणि प्लेटी काढल्या नाहीत तर आमच्या घरातनं पाणी शिरायची भीती आम्हाला निर्माण झालेली आहे. त्यामुळे आम्ही आता जीव टांगणीला आमचा लागले आणि आम्ही जीव मुठीत धरून रात्र काढतो. तर आता हा पावसाची काही गॅरंटी नाही. पाऊस मे महिन्यात, आता जूनच्या ऐवजी मे महिन्यातच पाऊस चालू झाला आणि यांनी फक्त वरच्या प्लेट की काल काढल्या थोड्याशा आणि आता प्लेटी काढायचं नाव नाही. त्यामुळे आमच्या जीवाला घोर झालेला आहे मोठा.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात एसटी महामंडळाचा गलथान कारभार समोर आला आहे. दुपारी 4 वाजता मुरुडकडून मुंबईकडे निघालेली एसटी ब्रेकडाऊन झाल्यानंतर एसटीतील रिझर्वेशन असलेल्या प्रवाशांना साधारण 6च्या दरम्यान रोहा एसटी स्टँड येथे आणण्यात आले. त्यानंतर त्यांना ड्रायव्हर कंडक्टर यांनी 5 मिनिटात बंदोबस्त करतो असे म्हणत तेथून निघून गेले. 1 तास उलटल्यानंतर प्रवाशांकडून याची विचारपूस केली असता स्थानक प्रमुख यांच्याकडून त्यांना उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. याची माहिती समाजसेवक बिलाल मोरबेकर यांना समजताच हे रोहा एसटी स्टँड येथे दाखल झाले. त्यानंतर प्रवाशांना सोबत घेत रोहा एसटी आगर येथे दाखल झाले. परंतु एसटी महामंडळाच्या आगर व्यवस्थापकाला एसटी अवेलेबल करण्यासाठी चक्क 6 तास गेले. यामुळे एसटी महामंडळाचा गलथान कारभार आणि नागरिकांसाठी असलेला बेजबाबदारपणा पाहायला मिळाला. रात्री 9 वाजून गेले की शौचालयाला लॉक लावण्यात येतो, त्यामुळे महिला प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. संतप्त नागरिकांनी यावर प्रतिक्रिया देत प्रशासनाने यावर गांभीर्याने लक्ष द्यावे आणि कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
मुरुडवरून 4-3ची एसटी असते मुंबईला जाणारी, मुरुड मुंबई. ती आमच्या इथे माझं गाव उसिडी आहे, तिथे आमच्या इथे 4 वाजता येते. पण आम्ही 3 वाजल्यापासून एसटी स्टँडवरती आहोत, तिथे एसटीच नाही आलेली आहे. ती डायरेक्ट 6 वाजता एसटी आलेली आहे. 6 वाजता येऊन पण ती एसटी उच्चेल हे गाव आहे, त्या अर्ध्या ह्याच्यावरती एसटी येऊन बंद पडली. आणि त्याच्यानंतर तिथून आम्हाला पूर्ण वरती डोंगर चढल्यासारखं सगळं सामान घेऊन आमची एसटीतली सगळी माणसं पूर्ण डोंगर चढले वरती. त्याच्यानंतर पाठीमागून मुरुड रोहा एसटी आली, त्या एसटी मध्ये आम्हाला सगळ्यांना बसवलं आणि रोहा डेपोमध्ये इथे आणून सोडलं. रोहा डेपोमध्ये आता रात्रीचे 11, 11:30 होत आलेले आहेत. अजूनपर्यंत आमची कोणी सोय आणि इथे कोणीच दखल घेतलेली नाही. आमच्या प्रवाशांमधल्यांनी पण खूप जणांनी फोन केले त्यांना की इथे सगळे प्रवासी आहेत, लहान मुलं आहेत, लेडीज आहेत, इथे कसलीच काही सोय नाही न करता ते जे आमच्यासोबत आलेले कंडक्टर वगैरे ते स्वतः एसटी पकडून निघून गेले. आणि अशी एसटी पाठवलेली पूर्ण भंगार एसटी होती, काहीच चढणीला चढली नाही ती पूर्ण एसटी. आणि इकडे आल्यानंतर आमची एवढी गैरसोय झाली की आम्हाला इथे कोणीच मदत केलेली नाही. फक्त हे बिलाल दादा आले, त्यांना जेव्हा समजलं तेव्हा त्यांनी आम्हाला येऊन इथे मदत केली. आम्ही तिथे डेपोमध्ये गेलो तेव्हा त्यांनी ते एसटी वगैरे हे आमच्या सोबत आहेत सहकारी, त्यांनी कॉल करून एसटी वगैरे मागून घेतली. तोपर्यंत आम्हाला इथे कसली सोय नव्हती. लहान मुलं आहेत आमच्या सोबत, लेडीज वगैरे आहेत सगळे. इथे लाईटीची सोय नाही, वॉशरूमची सोय नाही, कसलीच सोय नाही इथे.
रोह्यालाच थांबलेलो आहे. 7:30, सॉरी, 7:30 वाजल्यापासून की आत्ता 5 मिनिटांनी एसटी सोडणार, 5 मिनिटांनी एसटी सोडणार. शेवटी आम्ही तिकडे काउंटरवर जाऊन विचारलं, इकडे फोन लिहिलेला आहे, तुम्ही फोन करा. फोन करते तर फोन कोणी उचलत नाही. शेवटी आम्हाला काय तुमचं नाव?
बिलाल मोरबेकर समाजसेवक.
बिलाल मोरवेकर समाजसेवक यांनी आम्हाला खूपच मदत केली. जाऊन आमचे जे सोबतचे होते त्यांना घेऊन तिकडे गेले डेपोमध्ये, तिकडे करून मग आता ही एसटी या टायमिंगला आली आहे. आणि इथे बाथरूम पण बंद ना दुकानात, नुसते आम्ही असे वेडापिशासारखे बसलो. छोटी मुलं पण सोबत आहेत, जेंट्स आहेत, लेडीज, एकूण 20 एक जण माणसं होत आम्ही रिझर्वेशन करून पण.
एसटीचा गलथान कारभार म्हणेन मी याला. आणि हे पुन्हा आता सगळ्यांच्या समोर आलेलं आहे, कारण की आम्ही लहान मुलांपासून सगळेजण जवळपास 2 तास गाडी उशिरा आली आणि जी आलेली गाडी होती ती सुद्धा डिफेक्टिव्ह होती. 1 तास गाडी बंद पडल्यानंतर कुठल्या पर्यायी व्यवस्था पण आमच्याकडे नव्हती. त्यानंतर इथे आल्यावर पण आम्ही राम भरोसे, इथे कोणी आमची दाद घ्यायला तयार नव्हतं.
आज मुरुडची ही गाडी 3-3:30 वाजता निघाली होती आणि त्याच्यानंतर उचलला ही ब्रेकडाऊन झाली गाडी. त्याच्यानंतर तिथनं येणारी जी गाडी आहे त्यातमध्ये प्रवासी बसल्याच्या नंतर 7:30 वाजता इथे प्रवासी ते येऊन 3-3.5 घंटे इथे उभे होते. त्याच्यानंतर मला एक आदत आहे का एक राऊंड मारायच्यासाठी कोण अडचणीमध्ये आहे काय, तर मी बघितला का काय महिला काय ज्येष्ठ नागरिक इथे बसलेले होते. मी त्यांना विचारला का तुम्ही इथे बसलेत का, ते त्यांनी सांगितलंय आम्ही 3 तासापासून बसलेले, आमची इथे कोणी दाद घेतली नाही. म्हणून मी त्या महिलांना घेऊन डेपोमध्ये गेलो, मॅनेजरकडे गोष्ट केली आणि तिथनं एक गाडी आपल्या रोहा डेपोची घेऊन ती आता मी ह्या महिलांना बसवलेला आहे. ते माझा बोलणं एवढाच आहे प्रशासनाला, महामंडळाला, का जो कारोबार इथे रोह्यामध्ये काय चाललाय, कसला चाललाय, 3 तास ब्रेकडाऊन गाडी झालेली आणि ते प्रवासी इथे बसलेले आहेत. म्हणून महामंडळाला माझी एवढीच विनंती आहे का महिलांच्या गोष्टीमध्ये आम्ही गप बसणारे नाही आहोत. इथे महिलांना चांगली सुरक्षा भेटली पाहिजे. काय महिलांचे कंप्लेंट आहेत का बाथरूम बंद आहे, असे जर रात्री जर कोणाला लघवी जर लागली ते कुठे जाणार ते. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे का लवकरात लवकर महामंडळवरती लक्ष देणे, ना ते लक्ष जर नाही दिले ते पुन्हा आंदोलनाला मी बसले.
यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.